महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय नामदार श्री जयकुमार भाऊ गोरे, सातारा लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज आणि वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघाचे माजी आमदार माननीय श्री मदनदादा भोसले यांच्या वतीने शिवशाही न्यूज नेटवर्कच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. वाई पंचायत समितीचे सदस्य तथा भारतीय जनता पार्टीचे वाई तालुका अध्यक्ष माननीय श्री दीपक दिलीप ननवरे यांच्या बारा ऑगस्ट रोजी होणाऱ्या वाढदिवसानिमित्त आभाळभर शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दीपक दादा ननवरे, युवा मंच, वाई तालुका.
शिवपाणंद रस्ते चळवळीचे प्रणेते शरद पवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पारनेर तालुक्यातील शिवपाणंद शेतरस्ते मोकळे करण्यासाठी तालुक्यात रोड मॉडेल व्हिलेज बाभुळवाडे इथं भूमी अभिलेख उपअधीक्षक माधवराव पाटील यांच्या टीमकडून प्रत्यक्ष शिवरस्ते व शेतरस्ते मोजणीस प्रारंभ झाला. शेत तिथं रस्ता आणि गाव तिथं समृद्धी हे धोरण घेऊन शरद पवळे यांनी शिवपाणंद रस्ते मोकळे करण्यासाठी चळवळ उभारली. राज्यभरात चळवळीनं सतत पाठपुरावा आणि संघर्ष केला. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शरद पवळे यांच्या चळवळीची दखल घेऊन शिवपाणंद रस्ते मोकळे करण्यासाठी निर्णय घेतला. शेत रस्ते मोजणी मोफत केली, पोलीस संरक्षण शुल्क माफ केले. आता चळवळीचे प्रणेते शरद पवळे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यात रोड रोड मॉडेल व्हिलेज संकल्पना राबवण्यात येत आहे. त्यानुसार पारनेर तालुक्यातील बाभुळवाडे हे गाव शिवपाणंद शेत रस्ते मोकळे करण्यासाठी रोड मॉडेल व्हिलेज म्हणून घेण्यात आले. यासाठी शरद पवळे यांनी ग्रामसभा, शिवार फेरी, शेतकरी आणि अधिकारी संवाद उपक्रम राबविले. बुधवारी भूमी अभिलेख व उपअधीक्षक माधवराव पाटील, किरण हराळ यांनी प्रत्यक्ष मोजणी सुरू केली आहे. यावेळी चळवळीचे अधिकारी व कार्यकर्ते, तलाठी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते व शेतकरी उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर. घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.